दिनांक 3 ऑक्टोबर 2024चा दिवस प्रत्येक मराठी माणसाच्या आयुष्यात आनंदाची लाट घेऊन आला. फटाके फुटले, पेढे वाटले, सगळेच खुश. आमच्या मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला. इतर भाषिकांनी मात्र जात दाखवायला सुरुवात केली. पण हे असं का? मराठीचा वाढता प्रभाव यांना का नकोय? महाराष्ट्रात राहून मराठमोळे सण कसे साजरे करायचे हे आता आम्हाला इतर शिकवणार.
मराठी भाषेला अभिजात भाषा दर्जा मिळाला 3 ऑक्टोबर 2024मध्ये. त्याच्यानंतर ज्या महाराष्ट्रात आणि मुंबईमध्ये ज्या घडामोडी झाल्या त्याच्या संदर्भातला हा देखावा आहे. आणि इथे ज्या ज्या गोष्टींवरती बोललं गेलं पाहिजे त्या त्या गोष्टींचे विषय मांडले गेलेले आहेत. जसे की मराठी शाळा बंद पडतात त्याच्यावरती बोललं गेलेलं आहे. आजकाल सोसायटींमध्ये भांडणं होतात, नॉनव्हेज खाण्यावरती बंदी येते, त्या सगळ्या छोट्या छोट्या गोष्टींच्या मांडणी केलेली आहे. ग्रंथालय तुमची आता बंद पडलेले आहेत, वृत्तमानपत्र कोण वाचताना दिसत नाही, अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि छोट्या मुलांनी म्हणजे युवा पिढी जी आत्ता येणारी पिढी आहे तिने जो आपला महाराष्ट्राचा इतिहास आहे ह्याच्या वाचनाची आवड ठेवावी असं आम्ही सांगू इच्छितो. आता आम्ही ज्या काही तुम्ही पोस्टर्स बघू शकता जिथे आम्ही म्हणजे पुस्तक प्रदर्शन आहे आणि त्या म्हणजे ही जी पुस्तक आहे साहित्यिक आहे ही आता कुठे दिसेनाशी झालेली आहे. लाईक आम्ही सावरकरांचं जे पोस्टर मांडलंय, बाबासाहेब पुरंदरे यांनी जे लिखाण लिहिलेलं आहे ते वाचणारी पिढी आता खरंच त्यांना तेवढा म्हणजे अनुभव आहे का किंवा ते वाचताना इंटरेस्ट ठेवतात का, अशा सगळ्या गोष्टी आहेत. आणि जे आपल्या मराठीचे दिग्गज आहेत जे आता आपल्याला छोट्या मुलांना गुगलवरती शोधावे लागतात की यांच्याबद्दल माहिती पण नसतं कोणाला, तो आम्ही तसा एक वापर केला. आमची ही जी मूर्ती आहे ही सरस्वती रूपातली मूर्ती आहे, थोडंसं बाळकृष्णाचं रूप पण आहे त्याच्यात. आणि जे साहित्यिक वगैरे लिहिली जायची जुन्या काळातली ती बोरूने लिहिली जायची आणि त्याबरोबर हे जे पुस्तक आहे तेही स्वतः आम्ही बनवलेलं आहे. माळ जपणारी मूर्ती आहे. आणि शेवटला तुम्ही जे ते पोस्टर पाहाल त्या संदर्भात आम्ही असंच सांगू इच्छितो की मराठीमध्ये सर्वांशी बोलत राहा आणि सर्वांना समजावून सांगा की मराठीमध्येच बोला.
जे गणपतीचं वाहन आहे त्यांचाही आम्ही काहीतरी एक संदेश देण्याचा प्रयत्न करतो त्यांच्या मार्फतही. तो ते वाहन पण आम्ही एका विशिष्ट पद्धतीने बनवून घेतलेलं आहे. जो शाईचं जे असतं गोष्ट ती आम्ही त्या उंदराच्या हातात दिलेली आहे. वाचणारे उंदीर दाखवलेले, पुस्तक उचलणारे उंदीर दाखवले. आणि युवा पिढीला आम्ही एकच सांगू इच्छितो की ग्रंथालय, शाळा म्हणजे हे तर सदर आहेत, पण मोबाईलच्या आहारी जाऊन मराठी विरुद्ध ज्या गाणी आहेत, हिंदी गाणी म्हणा, दुसरी गाणी म्हणा, त्याच्यावरती रील्स बघणं आणि त्याच्यातनं ते पुढे आपण झोकून देणं हे बंद करून आपण जो आपला महाराष्ट्राचा इतिहास आहे तो वाचणारी पिढी घडावी अशी आमची इच्छा आहे. 1956 साली संयुक्त महाराष्ट्राची चळवळ झाली, तर त्यामध्ये 105 हुतात्म्यांनी आपलं बलिदान दिलं महाराष्ट्रासाठी, मराठी मातीसाठी. आणि त्याचबरोबर महाराष्ट्रातले जे सण आहेत त्या सणांचंही भवितव्य मध्यंतरी धोक्यात आलेलं, त्याच्यावरती सारखी नियमावली लागत होती. फक्त मराठी सणांवरच नियमावली का येते हा एक प्रश्न आम्ही मांडायचा प्रयत्न केला. मग आम्ही सरकारला एवढंच सांगू इच्छितो की मराठी भाषेला, मराठी सणांना प्रोत्साहन द्या आणि मराठी माणसाला कधी खचू देऊ नका, कारण हा महाराष्ट्र आपला आहे, मराठी माणसाचा आहे. सो एवढंच सांगू इच्छितो.